काय इथं बाहेरच आहे गेल्या.
तर मित्रांनो, आपण शिंदे माळ्यात महेश शिंदे यांची हे दोन बिनविषारी धामण जातीचे साप पकडलेत. साधारण आठ साडेआठ फूट लांबीची असू शकतात. हवा धामण जातीचे साप आहेत आणि दोन्ही नर आहेत, पाहू शकता. आता मीटिंग पिरियड चालू झाला, असे भरपूर साप दिसतात, मारण्याचा प्रयत्न करू नका. गरीब जातीचा साप आहे हा. हे सापाचं चावण्याचं प्र प्रमाण खूप कमी असतं आणि शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याच्यामुळं धामण जातीचा साप मारण्याच्या भानगडीत पडायचं नाही.
आता इथून पुढे यांचं दिसण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे निघण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. मीटिंग पिरियड चालू झाला आहे, त्याच्यामुळे घराच्या आसपास हमखास दिसणारच हा साप. आता हे दोन्ही नर आहेत, पाहू शकता, दोन्ही नर आहेत, धामण जातीचे दोन्ही नर साप आहेत. मादी असेल तर शेपटीच्या आकारावरून माणूस ओळखू शकतो. हे शेपटीच्या मागच्या साईडला जाळीदार डिझाईन असते आणि पूर्ण वाढ झालेल्या दामिनीच्या शरीरावर असे काळे उभे रेघा असतात. याचे जे मोल्ड असते कातन, कातन निघाली तरी आपण ओळखू शकतो या काळ्या रेघांवरून की दामनच आहे. पूर्ण वयात आल्यानंतर अशा रेघा तयार होतात. आणि हे दोन कलरचे आहे, हो पिवळ्या कलरचे आहे, हिच्या पण शरीरावर रेघा आहेत. याच्यावरून ओळखू शकतो की आपण दामिनीची कातीन आहे किंवा दामन आहे. तिथं असे पट्टीदार रेघा असतात मणक्याच्या वरच्या साईडला, पाहू शकता. आहेत का रेघा? पहा, दोन कलरमध्ये आहे, ही काळसर आहे थोडी आणि पिवळसर कलरमध्ये आहे. आणि धामण जातीचे बिनविषारी साप आहेत. काय होतं, हे दोन्ही नारांचे काही वेळेस मारामारी होती आणि जखमी होतात. बघायला थोडी कुठं कुठं जखम आहे, एकमेकाला बाईट केलेला असू शकतो. मित्रांनो, जर एकमेकाला नाही ऐकले फायटिंगमध्ये तर काय करतात, बाईट करतात. हे बघा, जखम आहे इथं दिसते. ह्या पिवळ्या सापाने याला जखम केलेली आहे. आणि दोन्ही नर जातीचे साप आहेत. मादी असेल, मादी जर असेल तर ह्या मागच्या साईडला खालच्या साईडला फुगीर भाग तयार होतो. आणि अंड्याचा आकार डिझाईन म्हणजे अंडे असेल पोटात तर फुगीर भाग तयार होतो, म्हणजे हे साईड फुगतो मादी असेल तर. हे दोन्ही नर आहेत.
आणि नर ओळखण्याची पद्धत दुसरी एक, मागच्या साईडला आपण पुश केलं, त्याची संडासची जागा आहे तिथं आसपास पुश केलं तर लिंग बाहेर येतात दाबल्यानंतर. पाहू शकता असं लिंग बाहेर येतात. हे दोन्ही नर आहेत, पाहू शकता. पुश केल्यानंतर असे लिंग बाहेर येतात, दोन साईडला दोन लिंग बाहेर पडले जातात. जास्त पुश करत नाही आहे, या सापाला त्रास होऊ शकतो त्याच्यामुळं. असे दोन प्रकारचे दोन लिंग बाहेर येतात, त्याच्यामुळं नर ओळखला जातो. आणि त्याच्या शेपटीचा आकार पण थोडा चेंज असतो फिमेलपेक्षा. हा सुद्धा मेलच आहे, हा सुद्धा मेलच आहे. दोन साईडला दोन लिंग बाहेर येतात, पाहू शकता. हे दोन्ही पण, हे दोन्ही नर आहेत, दोन साईडला दोन लिंग बाहेर आलेत, पाहू शकता. हे दोन्ही नर आहेत. मित्रांनो, आपण काय करू आता, याला लगेच रिलीज करून टाकू. जास्त हँडलिंग करणं सोपं नाही. आणि काय होतं, हा साप मेटिंग पिरियडमध्ये वास सोडतो, वास सोडतो, त्याच्यामुळे साप हँडल करणं बरोबर नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या शरीराचं टेम्परेचर सापाच्या टेम्परेचरपेक्षा जास्त असतं, त्याच्यामुळे सुद्धा साप हँडलिंग करणं चुकीचं आहे. आपण यांना रिलीज करून टाकू ताबडतोब. आपल्या मित्राचं क्षेत्र आहे, त्यांची तर आपण कोबरा पकडला होता ना, त्यांनी सांगितलं होतं आमच्या रानात दामिन जातीचे साप असेल तर आणून सोडा, आपण त्यांच्या क्षेत्रात साप सोडून देत आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपल्या आपल्याला जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, शेवटच्या घंटेच्या बटनाला दाबायला विसरू नका.
आपले कॅमेरामन बोलत आहेत मित्रांनो. आपल्या नवीन नवीन व्हिडिओ काढण्यास प्रोत्साहन देणारे आपले मित्र आहेत, त्यासाठी काय करा, आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घंटीचं बटन तर दाबायला विसरूच नका, का तर घंटीचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो, आणि नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल, त्याच्यामुळे घंटीचं बटन दाबायला काही विसरू नका.